नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, D.Ed B.Ed धारकांसाठी आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे आणि आता कंत्राटी शिक्षक भरतीच्या जाहिराती येणे सुरू झालेलं आहे. तर नेमकी आज आपण एका जिल्ह्याची जाहिरात बघणार आहोत, एक नोटीफीकेशन बघणार आहोत की ते आजच आलेलं आहे. तर मित्रांनो, ते नेमकं कोणत्या जिल्ह्याचं आहे आणि त्यासाठी फॉर्म कसा भरायचा, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळून येईल की नेमकी ही जाहिरात कोणत्या जिल्ह्याची आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी नोटीफीकेशन आहे, परंतु नोटीफीकेशन बघण्यापूर्वी आपण जर अजूनपर्यंत या व्हिडिओला लाईक केलेलं नसेल तर लाईक करा आणि लाईक केल्यामुळे काय होणार आहे ते सगळ्यापर्यंत पोहोचू शकणार आहे आपण. तर मित्रांनो, लाईक करा. तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की काल संध्याकाळी 6 वाजता महाराष्ट्र राज्यातील विधानसभेसाठी लागलेली जी काही आचारसंहिता होती तर ती संपुष्टात आलेली आहे, थांबलेली आहे आणि त्यामुळे तातडीने आज हे नोटीफीकेशन आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण आता काय झालेलं आहे की जे अगोदरचं गव्हर्नमेंट होतं महायुतीचं महाराष्ट्रामध्ये, तेच आता पुन्हा सत्तेत आलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीला बहुमत मिळालेलं आहे. त्यामुळे होऊ शकतं या 2-3 दिवसामध्ये महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण असेल ते सुद्धा निश्चित होणार आहे आणि त्यामुळे जे काही D.Ed B.Ed बेरोजगार धारक आहे तर त्यांची तात्काळ कंत्राटी शिक्षकपदी नेमणूक होणार आहे. कारण आता काय झालेलं आहे, संपूर्ण महाराष्ट्राभर प्रत्येक जिल्ह्यामध्ये 10 किंवा 10 पेक्षा कमी पटसंख्येच्या खूप साऱ्या शाळा आहे आणि तिथे आजही शिक्षक नाही. मग अशा अवस्थेमध्ये तिथल्या विद्यार्थ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे आणि म्हणून आता तात्काळ प्रत्येक जिल्हा परिषदेच्या हे नोटीफीकेशन आणि जाहिराती यायला या पुढच्या हप्त्यामध्ये सुरुवात होईल. तर आता प्रत्येक जिल्हा परिषदेचे जे काही नोटीफीकेशन आहे आणि जाहिराती आहे तर त्या आजपासून येणे सुरू झालेले आहे. आणि मित्रांनो, आपल्याला माहित आहे की kantrati shikshak bharti हा महायुतीचा अजेंडाच आहे. मागे पण त्यांनी निवडणुकीच्या तोंडावर kantrati shikshak bharti राबवली होती आणि इथल्या D.Ed B.Ed धारकांना नोकरी देण्याचा प्रयत्न केलेला होता आणि आता तर परत ते सत्तेत आलेले आहे. त्यामुळे होऊ शकते आता मात्र अनेक D.Ed B.Ed धारकांना 10 किंवा 10 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये नियुक्ती दिली जाणार आहे. त्यामुळे आता चिंता करू नका, येणाऱ्या काळामध्ये अनेक जिल्हा परिषदचे नोटीफीकेशन आणि जाहिराती आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आता बघूया आपण की हे जे नोटीफीकेशन आहे ते कोणत्या जिल्हा परिषदचं आलेलं आहे आणि नेमकं याच्यामध्ये काय पात्रता दिलेली आहे की मागील पात्रता आणि याच्यामध्ये थोडा बदल झालेला आपल्याला दिसून येईल. त्यामुळे सगळ्यांनी हे नोटीफीकेशन बघून घेणे अतिशय गरजेचं आहे आणि त्यानुसार कार्यवाही करणं गरजेचं आहे. होऊ शकतं याच्यामध्ये थोडे चेंजेस पाहायला सुद्धा आपल्याला मिळू शकतात. तर आता ते नेमके चेंजेस काय आहेत तर ते सविस्तर आपण या ठिकाणी बघूया. तर बघा मित्रांनो, हे जे नोटीफीकेशन आलेलं आहे तर हे आहे सांगली जिल्हा परिषदचं नोटीफीकेशन आलेलं आहे आणि तारीख आपल्याला या ठिकाणी दिसून येईल की 26 नोव्हेंबर 2024, म्हणजे कालच यांनी हे नोटीफीकेशन काढलेलं आपल्याला दिसून येईल. आणि या प्रेस नोटमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे तर ते बघूया आपण एकदा की शालेय शिक्षण व क्रीडा विभाग महाराष्ट्र शासन यांच्याकडील शासन निर्णय 23 सप्टेंबर 2024 नुसार D.Ed B.Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांची स्थानिक स्वराज्य संस्थेच्या 10 व 10 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्याबाबत. तर बघा, कंत्राटी तत्वावर D.Ed B.Ed धारकांची नियुक्ती करण्यासंदर्भातील हे नोटीफीकेशन आलेलं आहे. आणि या ठिकाणी आपल्याला दिसून येईल खाली की अर्ज करण्याची जी काही मुदत आहे तर ती मुदत बघा 10 डिसेंबर 2024, म्हणजे 10 डिसेंबर पर्यंत आपल्याला या जागांसाठी अर्ज करता येणार आहे. त्याचबरोबर पुढे काय म्हटलेलं आहे ते बघा, अर्ज सादर करण्याचे ठिकाण प्राथमिक शिक्षण विभाग जिल्हा परिषद सांगली, म्हणजे प्राथमिक शिक्षण विभाग जिल्हा परिषद सांगली, सांगलीची जी काही जिल्हा परिषद आहे तर त्यामधील जो काही प्राथमिक विभाग आहे तर त्यामध्ये आपल्याला अर्ज करावा लागणार आहे. आणि यासाठी एक महत्वाची टीप पण देण्यात आलेली आहे बघा, सदर योजनेस्तव यापूर्वी या कार्यालयाकडे अर्ज सादर केला असलेले दुबार अर्ज सादर करू नये. तर ज्या कॅन्डिडेटनी याच्या अगोदर या जागेसाठी अर्ज केलेला होता तर त्यांनी परत अर्ज करण्याची गरज नाही असं यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्यामुळे जर याच्या अगोदर जर आपण अर्ज केलेला असेल सांगली जिल्हा परिषदेमध्ये तर आपल्याला परत अर्ज करण्याची गरज नाही. आता यामध्ये काही नवीन अशा अटी सुद्धा टाकण्यात आलेल्या आहे, तर त्या महत्वाच्या अटी आपण या ठिकाणी एकदा समजून घेऊया. तर बघा या ठिकाणी काय म्हटलेलं आहे की सदर नियुक्ती ही कंत्राटी स्वरूपाची असणार आहे. त्यानंतर या ठिकाणी जी काही वयाची अट टाकलेली आहे बघा, अर्जदाराचे वय किमान 18 वर्ष आणि कमाल 38 वर्ष असावे. त्याचबरोबर जे काही मागास प्रवर्ग आहे तर त्यांच्यासाठी 43 वर्ष असणे अनिवार्य आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला दिसून येईल बघा, अगोदरच्या नोटीफीकेशन मध्ये ते क्लिअरिटी नव्हती की नेमकं वयाची अट किती आहे. तर आता 18 वर्षापासून ते 43 वर्षापर्यंत म्हणजे जे मागास प्रवर्ग आहे ते या जागांसाठी अर्ज करू शकतात, परंतु जे काही ओपनचे कॅन्डिडेट आहेत त्यांच्यासाठी मात्र 38 वर्षाची अट टाकण्यात आलेली आहे. तर हे एक महत्वाचं पॉइंट या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतर सदर नियुक्ती ही D.Ed B.Ed ही व्यावसायिक अर्हता अनिवार्य आहे. कॅन्डिडेटने D.Ed किंवा B.Ed केलेलं असावं, त्याशिवाय सदर कॅन्डिडेटची नियुक्ती होऊ शकणार नाही असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर ज्या कॅन्डिडेटचं हायर एज्युकेशन असणार आहे तर त्याचा विचार या ठिकाणी करण्यात आलेला आहे, म्हणजे त्याला अगोदर संधी दिल्या जाईल. त्यानंतर मित्रांनो पुढे बघूया खाली काय म्हटलेलं आहे. आता याचं जे काही मानधन असणार आहे तर मानधन साधारणतः 15,000 रुपये दर महिन्याला मिळणार आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा, नंतर एक सहावा पॉईंट या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की 10 किंवा 10 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या ज्या शाळेमध्ये पद उपलब्ध आहे तेथील स्थानिक रहिवासी असलेले उमेदवार, संबंधित तालुका रहिवासी उमेदवार, तदनंतर जिल्हा रहिवासी उमेदवार या अनुक्रमानुसार प्राधान्य देण्यात येईल. तर आपल्याला या ठिकाणी दिसून येईल की स्थानिक उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल असं म्हटलेलं आहे. तर मित्रांनो आता आपल्याला या ठिकाणी दिसून येईल की सांगली जिल्हा परिषदेमध्ये कंत्राटी शिक्षक भरतीचे नोटीफीकेशन आलेलं आहे आणि याची जी काही शेवटची तारीख आहे अर्ज करण्याची ती 12 डिसेंबर आहे. त्यामुळे आपण सांगली किंवा आसपासच्या परिसरामध्ये राहत असाल तर लगेच या जागेसाठी अर्ज करा आणि त्यानुसार आपल्याला या ठिकाणी जॉब मिळू शकणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे एक महत्त्वाची नोटीफीकेशन होती. त्यानुसार आता उद्यापासून इतरही जिल्ह्याचे नोटीफीकेशन यायला सुरुवात होईल आणि प्रत्येक जिल्हा परिषदेचे जे काही नोटीफीकेशन आहे तर त्यावर आपलं लक्ष असणार आहे. त्यामुळे अजूनपर्यंत जर आपण या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.